हां, लक्ष द्या. आता आपण कोणता टॅब बघणार आहोत? Home view tab. आता आपण कोणता टॅब बघणार आहोत? View tab. सर्वात सोपा टॅब आहे. सध्या आपण कुठे ऑप्शन ऑन केला आहे? Print layout. आता एक नीट लक्षात ठेवा की ज्यावेळी आपण वर्डमध्ये काम करणार त्यावेळी सर्वप्रथम होममध्ये क्लिक करायच्या ऐवजी कुठे क्लिक करायची? पहिली व्ह्यूमध्ये क्लिक करायची आणि कोणता ऑप्शन बघायचा आहे? Print layout. कारण आपण हमेशा काम कशामध्ये करणार आहोत? प्रिंट लेआउटमध्ये काम करायचं आहे. इथे पुढे कोणता ऑप्शन दिला आहे? Full screen. फुल स्क्रीनचा अर्थ काय येणार की हे डॉक्युमेंट आपल्या पूर्ण स्क्रीनमध्ये दाखवणार. फुल स्क्रीनवरती क्लिक केलं तर फुल स्क्रीन येणार. दाखवतो फुल स्क्रीन. घालवायसाठी काय करणार? इथून एस्केप बटन दाबायचं. कोणतं बटन दाबायचं आहे? एस्केप. समजलं ना? म्हणजे हा फुल स्क्रीनवरती आला. पुढे काय दाखवलं? Web layout. Web लेआउटचा अर्थ काय की आपलं पेज इंटरनेटवरती कसं दाखवणार, बरोबर ना? समजा आपण इंटरनेट ओपन केलं तर इंटरनेटवरती पेज कसं दाखवतो त्या फॉर्मॅटमध्ये दाखवणार. इथून कोणता घेणार? इथून वेब लेआउट, बरोबर. इंटरनेटवरती हा फॉर्मॅट दाखवतो. म्हणजे इथून समजा आपली 10-12 पेजेस असतील. समजा इथून बघा, मी इथून काय केलं, इन्सर्ट ब्लँक पेज घेतलं एखादा, बरोबर ना? इथून एखादा पेज ब्रेक केला, बरोबर. इथे एखादा पिक्चर घेतलं समजा आपण पिक्चर, बरोबर. असं आपल्या अलग अलग फॉर्मॅटेड डॉक्युमेंट असेल, बॅकग्राऊंडला कलर असेल समजा, दाखवतोय अशा फॉर्मॅटमध्ये आपलं डॉक्युमेंट आहे समजा. आता हे डॉक्युमेंट आपण अलग अलग व्ह्यूमध्ये बघू शकतो. कोणता व्ह्यू दिला पहिला व्ह्यूमध्ये जायचं आहे. हमेशा काम कशामध्ये करायचं आपल्याला? प्रिंट लेआउटमध्ये. हमेशा काम कशामध्ये करणार आपण? Print layout. फुल स्क्रीन पाहिजे तर फुल स्क्रीन. वेब लेआउट म्हणजे काय, आता आपल्याला 4 पेज आहेत ना, मग इंटरनेटमध्ये 4 पेज सेपरेट नाही दिसणार, तर सर्व मेसेज एका पेजमध्ये येणार. बघा वेब लेआउटवरती आलो, दाखवतो का सेपरेट सेपरेट पेज? सर्व मेसेज दाखवतो एकाच पेजमध्ये, कळालं? पुन्हा प्रिंट लेआउटवरती क्लिक केली. आउटलाईन आणि ड्राफ्ट म्हणजे काय, तर आउटलाईनवरती क्लिक केलं तर काय होणार, ते मेन मेन फॉर्मॅट दाखवणार तिथून. बघा दाखवतोय आउटलाईनमध्ये main main format. Hello, close करायचं, इथून क्लोज करू शकतो किंवा आपण व्ह्यूमध्ये जाऊन कोणता ऑप्शन ऑन करणार? Print layout. आता इथे पिक्चर वगैरे दाखवतोय का? कोणतं पिक्चर नाही दाखवत आहे, बॅकग्राऊंड कलर नाही दाखवत आहे. तसंच ड्राफ्ट, ड्राफ्टचा अर्थ काय की फक्त आपल्याला टायपिंग ऑप्शन दिसणार, फक्त पॅराग्राफ दिसतो ना त्यामध्ये, कळालं? दाखवेल. नॉर्मलमध्ये येण्यासाठी काय करायचं, व्ह्यूमध्ये काम करताना हमेशा कुठे जाणार? प्रिंट लेआउटवरती क्लिक करायचं. कळालं ऑप्शन हा? तर डॉक्युमेंट व्ह्यूमध्ये हमेशा काय करायचं आहे, व्ह्यूमध्ये जायचं, पहिली स्टेप प्रिंट लेआउटवरती क्लिक करायची. आता इथे वाचा काय दिलं आहे, रुलर. रुलर म्हणजे पट्टीवरची. आता रुलर नको असेल तर बंद करायची. बघा रुलर निघून गेली, आहे का रुलर? नाही. मग रुलर हमेशा ऑन ठेवायची असते.
पुढे काय दिलं? ग्रीड लाईन म्हणजे काय? तर मधले लाईन, डॉटेड लाईन या. आता या लाईनचा उपयोग काय? समजा आपल्याला एखादा प्रॉपर काय पिक्चर वगैरे घ्यायचं आहे मध्ये, जसे आपण ग्राफ काढताना घेतो ना, आलेख तयार करताना, त्या टाईपमध्ये आपण याचा उपयोग करू शकतो. नको असेल तर बंद करा. पुढे काय दाखवतोय? Navigation pen. Navigation पेनचा अर्थ काय की आपल्याला हे आपले 5 पेज आहेत ना, 4 पेज आहेत, त्या 4 पेजचा छोटा प्रिव्ह्यू इथे बाजूला पाहिजे. तर काय कुठे येणार आपण? नेव्हिगेशन पेनवरती क्लिक करा. दाखवतो इथून सेकंडवाला ऑप्शन, कोणत्या पेजमध्ये पाहिजे आपण क्लिक करू शकतो. कोणता ऑप्शन घेतला इथून? सेकंड नंतर दुसरा दाखवतो ना. नको असेल इथून बंद करू शकतो किंवा व्ह्यूमध्ये जाऊन काय ऑप्शन बंद करायचं आहे, नेव्हिगेशन पेनवरती क्लिक केली पुन्हा. कळलं एवढं? पुढे काय दिलं वाचा जरा. zoom ऑप्शन, zoom माहिती आहे ना आपल्याला, zoom वरती क्लिक करतो आपण. कसे करतो zoom? इथून करतो ना मायनस प्लस, तो ऑप्शन इथे दिले. डायरेक्ट zoom वरती गेलो, समजा डायरेक्ट 200% पाहिजे तर 200% घेतले आणि काय करणार? ओके आहे ना, 200% सिलेक्ट केला आणि काय करणार इथून आपण ओके करणार. दाखवतो 200%. अजून अलग पाहिजे तर काय करणार? zoom वरती जायचं आहे, इथे लिहिलं समजा किती लिहिले 400, नंतर काय करणार? ओके करायचं आहे. दाखवतोय zoom करून दाखवतोय. पुन्हा नॉर्मलमध्ये येण्यासाठी काय करणार? डायरेक्टली 100% घेऊ शकतो. डायरेक्ट कोणता घेऊ शकतो ऑप्शन? 100%. समजतं एवढा? कळेल व्ह्यू मेनूचा ऑप्शन काय कळेल? तर व्ह्यूमध्ये काय आहे, तर फक्त आपण ऑप्शन ऑन ठेवायचे. कोणता ऑप्शन ऑन करायचा आहे बरोबर ना? कोणता ऑप्शन ऑन ठेवायला सांगितला? हमेशा पहिला ऑप्शन कोणता ऑप्शन ऑन करायचा आहे? वर्डमध्ये आल्यावर सर्वात प्रथम प्रिंट लेआउट ऑप्शन ऑन करायचा, कारण काम करताना आपण प्रिंट लेआउटमध्ये करणार आहोत. नंतर काय ऑन करायचे आहे? रुलर हमेशा ऑन ठेवायची आहे. हे नको असेल तर बंद करू शकतो आपण. zoom लेवल किती ठेवायची? 100%. कळालं एवढं? आता फाईलविषयी बघू जरा आपण. फाईलमध्ये सेव्ह ऑप्शन माहिती आहे आपल्याला, ओपन माहिती आहे. क्लोज म्हणजे ही फाईल क्लोज होणार ना. रिसेंटचा अर्थ काय की याच्या आधी आपण कोणती फाईल ओपन केली होती ती फाईल डायरेक्टली ओपन करून दाखवतोय. समजा आता बघा मेल मर्ज पाहिजे, मेल मर्ज ऑप्शन ओपन होणार डायरेक्टली, होते डायरेक्टली ती फाईल ओपन. ही फाईल नको असेल तर काय करणार आपण? फाईलमध्ये जाऊन काय करणार? क्लोज करणार. कळालं? म्हणजे आपल्याला कुठून जायची जरूरी आहे का सी ड्राईव्हमध्ये, डी ड्राईव्हमध्ये? तर डायरेक्टली रिसेंटमध्ये गेलो, आपल्याला माहिती होती की आपण थोड्या वेळापूर्वी ही फाईल ओपन केली होती, मग त्याच फाईलवरती क्लिक करू शकतो आपण. आता न्यूचा अर्थ काय की नवीन फाईल पाहिजे असेल तर न्यू फाईलवरती जायचं, कुठे जाणार? ब्लँक डॉक्युमेंट, आणि ब्लँक डॉक्युमेंट नंतर काय करणार आपण? क्रिएट. समजलं? नवीन फाईल पाहिजे असेल तर कुठे जाणार आपण? फाईल, नंतर कुठे येणार न्यू, नंतर ब्लँक डॉक्युमेंट आहे, नंतर कुठे येणार क्रिएटवरती क्लिक करायचं. बघा एक पेज तयार झालं. आपली ओरिजिनल फाईल कुठे गेली बघा, ही 2 नंबर आली ना फाईल, 1 नंबरमध्ये आपण काम केलं होतं इथे, कळालं. सध्या आपल्याला बघा 1 नंबर 2 नंबर आहे ना. अजून एखादी नवीन ब्लँक फाईल पाहिजे असेल, म्हणजे नवीन फाईलमध्ये आपल्याला लिहायचं आहे, तर कुठे येणार आपण फाईल न्यू, काय घेतलं ब्लँक डॉक्युमेंट, आणखीन क्रिएट. बघा झाली तिसरी फाईल, डॉक्युमेंट नंबर 3. कळतं एवढं? नको असेल तर काय करू शकतो आपण फाईलमध्ये जाऊन एक्झिट आहे ना. आता एक्झिटचा अर्थ काय की संपूर्ण वर्ड क्लोज होणार. एक्झिटचा अर्थ काय होणार की पूर्ण वर्ड क्लोज होणार. ही फाईल नको असेल तर आपण काय करू शकतो, फाईलमध्ये जाऊन क्लोज करू शकतो. आणि इथून एक्झिट केलं तर काय होणार, पूर्ण जे पूर्ण वर्ड जे सॉफ्टवेअर आहे ते सॉफ्टवेअर बंद होणार पूर्ण. कळतंय? हां. आता बघा प्रिंट ऑप्शन पाहिजे तर प्रिंट घेऊ शकतो आपण. मग अशी बघितलं होतं ना, नंबर ऑफ कॉपीज घ्यायची, इथून प्रिंटरचं नाव सिलेक्ट करायचं आणि नंतर प्रिंटवरती जायचं आहे. समजतंय? हां. आता कोणता ऑप्शन राहिला आहे, सेव्ह ॲज. सेव्ह ॲजचा अर्थ काय की एकाच फाईल आपल्याला दुसरं नाव देऊन सेव्ह करायचं आहे. समजतं ना? एकाच फाईलला समजा काय नाव द्यायचं, दुसरं नाव द्यायचं आहे. समजा बघा आपण रिसेंटमधून जाऊन कोणती ऑप्शन घेतली, मेल मर्ज. आता ह्या फाईलला सध्या नाव कोणतं दिलं, मेल मर्ज, बरोबर आहे. पण मला ही फाईल दुसऱ्या जागेवर सेव्ह करायचं आहे आणि त्याला नाव अलग द्यायचं आहे, म्हणजे डुप्लिकेट कॉपी तयार करायची आहे. समजतं ना? ही फाईल मला डेस्कटॉपवरती सेव्ह करायची आहे, तर डेस्कटॉपवरती सेव्ह करण्यासाठी काय करणार आपण, मेल मर्ज ओपन केली, फाईलमध्ये जाऊन काय करणार, एकदा सेव्हवरती क्लिक करून सेव्ह नाही होणार, ते ह्याच फाईलमध्ये सेव्ह होणार. आपल्याला अलग नाव देऊन सेव्ह करायसाठी काय करणार आपण, सेव्ह ॲज. मग कुठे सेव्ह केली, डेस्कटॉप. आता डेस्कटॉपवरती नाव द्या कोणतं पाहिजे तर, बरोबर ना. ॲड्रेस नाव देऊन काय केलं, सेव्ह केलं. म्हणजे ही फाईल डेस्कटॉपवरती ॲड नावाने सेव्ह झाली आणि जिथे आपण मेलमर्ज नावाने सेव्ह केले ती फाईल तशीच आहे. मग इथे काय तयार झाली, डुप्लिकेट कॉपी तयार झाली त्याची. समजतं ना? ॲड नावाने काय येणार, ते डुप्लिकेट कॉपी तयार होणार. समजतंय मेलमर्ज ऑप्शनचा अर्थ काय, कळालं? आणि लास्टला असं काय दिलं ते सेव्ह अँड सेंड. याचा अर्थ काय की समजा आपल्याला ही फाईल PDF मध्ये कन्वर्ट करायची आहे. PDF म्हणजे काय, तर नंतर त्यामध्ये कोणते चेंजेस नाही होणार, बरोबर ना. आपल्याला ही फाईल PDF मध्ये कन्वर्ट करायची आहे तर आपण सेव्ह अँड सेंडवरती क्लिक करू शकतो. पुढे काय दिलं वाचा इथे, क्रिएट PDF है ना, आणि क्रिएट PDF वरती क्लिक करायचं आहे, बरोबर आहे. तो आता विचार कुठे सेव्ह करायचं आहे, तो कुठे सेव्ह करणार आपण, डेस्कटॉपवरती सेव्ह केलं. समजतं ना? काहीतरी नाव दिलं फाईलला, XYZ नाव दिलं फाईलला, काय नाव दिलं? XYZ नावाची PDF file तयार होणार. नंतर काय करणार? इथून पब्लिश झाली सेव्ह फाईल. आता इथून काय केलं? क्लोज केलं, बरोबर ना? आता बघायची ती फाईल कुठे आहे, PDF नावाची फाईल दाखवतो, XYZ नावाची PDF file आहे ना. त्यासाठी इथं PDF reader असेल ना, ॲडॉब रीडर, तरच ती फाईल ओपन होणार, नाही तर फाईल ओपन नाही होणार. बघा इथून एंटर करतोय, दाखवतो. ह्याच्यामध्ये आपण चेंजेस नाही करू शकत. आता डिलीट वगैरे दाबलं तर डिलीट नाही होणार. याला बोलतात पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट. कळालं? कोणता घेणार याला? पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट बोलतो आपण. म्हणजे एखाद्याला फाईल पाठवायची असेल तर आपण अशा पद्धतीने फाईल पाठवू शकतो. कळलं एवढं? बघणार प्रॅक्टिस करून समजतंय. वर्डमध्ये कोणता ऑप्शन बघितला होता आपण? file menu ना. सेव्ह ॲज कळालं, नवीन फाईल त्याच फाईलला दुसरं नाव देऊन सेव्ह करण्यासाठी. समजतंय? करणार एवढं व्ह्यू आणखीन फाईल मेनूच्या ऑप्शनची प्रॅक्टिस समजतं ना? हां, आज इथे आपण काय केलं? वर्ड पूर्ण कंप्लीट केलं. समजतं? इथे वर्ड काय केलं? संपवलं ना. आता पुढच्या लेक्चरपासून काय बघणार आहोत तर अलग अलग असाइनमेंट कसे तयार करणार. म्हणजे वर्ड आलं पण वर्डमध्ये आपण अलग अलग पेजेस तयार कसे करायचे, ते असाइनमेंट कसे तयार करायचे आपण नेक्स्ट लेक्चरपासून पाहू. करणार एवढी प्रॅक्टिस? करा एवढी प्रॅक्टिस. हां, लक्ष द्या. आता आपण कोणतं